Hello friends, good evening guys. आज मी माझा ब्लॉग खूप लेट स्टार्ट करत आहे आणि आज आम्ही चा आज मी चाललेलो आहे गावामधल्या गणपतीच्या पाया पडायला. तुम्हाला तर माहितीच आहे, आता गणपती गणेश चतुर्थी झालेली आहे आणि सगळ्यांच्या घरी गणपती बसलेले आहेत आणि दीड दिवसाचे गणपतींचं विसर्जन पण झालेलं आहे. सो आज आपण चाललेलो आहोत आपल्या गावामधले जितके पण गणपती आहेत सगळ्यांच्या पाया पडायला. सो सगळ्यात पहिले आपण जाऊया आपल्या घरामधल्या गणपतीच्या पाया पडायला. चला गाईज, आपण जाऊया आपल्या जो घरी गणपती बसलेला आहे त्या पाया पडूया आणि त्यानंतर आपल्या गावामधल्या मित्रांच्या घरी जे गणपती बसलेले आहेत त्यांच्या पाया पडूया. गाईज, तुम्ही बघू शकता आपल्या घरचा गणपती किती सुंदर असं गण गणपतीची मूर्त आहे. चिंतामणीची अशी मूर्त आहे. आणि हा माझा छोटावाला गणपती
हो, जरा दरवाजा उघडा ठेवून ठेवा ना जरा.
बघू शकता, फुल पूर्ण डेकोरेशन.
मोरया, मंगलमूर्ती मोरया, हर हर महादेव.
गाईज, आपला आपल्या घरी गणपती बसलेला त्याच्या पाय पडून झालेला आहे. आता आपण थेट चाललेलो आहोत स्वराज यांच्या घरी, त्यांच्या गणपतीच्या पाय पडायला. तर चला गाईज, तुम्ही स्वराज यांचा गणपती बघू शकता आणि तुम्ही बघू शकता इथे किती सुंदर असं स्वामींचं डेकोरेशन सादर केलेलं आहे. अरे भाई, मग व्लॉगिंग करताना भाई.
स्वतःच आहे तुझा.
गाईज, आता आम्ही इथे पत्ते घेतोय, तीन तीन पत्ते. आला काहीच नाही आला अजूनपर्यंत, नुसताच आपला आरडतोय.
हे घे.
माझपासून बघू काय येतो आता माझ्या लकमध्ये.
आता आता नुसती येतात भारी भारी.
चल, एक रुपयाची ना मला.
आताच येतात सगळी बाहेर घरी.
एक
एक रुपये एक रुपये बघू काय येतो आपल्याला.
हे घे घे हे वेदांत.
पहिलाच खतरनाक दिसतोय आपल्याला.
इकडं बघू शकता गाईज, बघू शकता काय विनिंग पत्ते.
बघ अर्णव काय
दाखव दाखव तुझे पत्ते दाखव.
हे दा बघ तुझं काय आहे. मला तिरीची पेड आली परत.
खाली टाक खाली टाक खाली टाक. याला काय ना, दाखव दाखव तू दाखव.
हा, उसको भी कुछ नहीं. ए अर्णव, पाचशेची पेड आहे तुझी.
घे हे दाखव.
अरे भारी आहे रे. ए गुल्ल्या एका वाशा काय म्हणते त्याला?
गुल्ल्या का वाशा.
गुल्ले कशी
हे झाला राऊंड, झाला राऊंड.
काय अजून फसव मला येत नाही.
तुला काय
फसव मला.
जिंकलो जिंकलो.
माझी तिरीची पेड.
हे पैसे माझे, पाच रुपये भेटले.
ए तिरीची पेड माझी आहे.
आपण आलेलो आहोत आप्पाच्या घरी आणि आप्पाच्या घरी दरवर्षी गौरी बसते आणि हे गौरी गणपती पाच घरांचे एकच आहे, म्हणून इकडे पोरं पण बघू शकतात, भरपूर असतात दरवर्षी. आणि इथे पत्ते पण खेळायला खूप मजा येते. ही इकडे आतमध्ये घुसून राहिलेली, आपल्याला नाही माहिती कोण आहे ती. आम्ही हर्षांच्या घरी आलेलो आहेत आणि तुम्ही डेकोरेशन बघू शकता इथे आणि त्यांचा गणपती बाप्पा बघू शकता. आणि हर्ष इथं उभा आहे,
हाय गाईस,
तर तो आता जसं बिझीच राहतोय, आपला काही खेळत बिलत काहीच नाही.
हाय खेळतो.
आणि इकडं आपलं इकडं डेकोरेशन वगैरे तुम्ही सांगू शकता कमेंटमध्ये. आणि आणि आज खूप मोठा स्फोट केलेला आहे यांनी, रिक्षाला ठोकून
हाय हाय, मी ना मयंक असा आला.
वयक ठोकले. कसा ठोकला
थांबा.
काय कसा.
हाय.
आणि हर्षी बाप्पा इथं आलेले आहेत.
फळांचा प्रसाद बनवत आहे.
तर गाईज आज आहे विसर्जन, सो आमची सगळ्यांची तयारी चालू झालेली आहे विसर्जनाच्या प्रसाद प्रसाद बनवायची. तर मी इकडे खोबरा किसतोय, पप्पा पण खोबरा किसतायत, बाबा तिकडे डाळिंब सोलतायत. आणि बघू शकता आम्हाला तितके फळं पण कापायचे, ते तिथं पप्पांच्या बाजूला ठेवले. सगळ्यात पहिले आम्ही हे करून घेतो, त्यानंतर मग आपण ना भाजी भाजी का बोलते फळं कापायचे.
हरिपाठी गेले ते निवांतची ठेले, ब्रह्म गुंतले सुमकलिके. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शास्त्र, हेमे कुलगोत्र.
दगडूशेठच्या बाजू पाठीमागे आहे ना तो ब्लू धोतरवाला.
जाऊ दे. मोरया, मंगल मूर्ती.
आवाज द्या जरा, आवाज द्या.
मोरया रे.